राहिले असतील थोडेसे, नंतर तोडू, थांबा आता. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज वाजलेले आहे सकाळचे आठ आणि आज सकाळ सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण दोन दिवसापासून आहे ना व्हिडिओज टाकलेला नव्हता मी चॅनलवरती. तर म्हटलं चला परत आपल्या यूट्यूब फॅमिली म्हणाल की व्हिडिओ का आले नाही, किंवा मग एक लिंक तुटून जाते आपल्या व्हिडिओची पण. जर जे सबस्क्रायबर आहे ते आपल्या व्हिडिओची वाट बघत असतात. तर दोन दिवसापासून काही व्हिडिओ टाकायला जमलं नाही, कारण शेतीतली कामं पण चालू होती, त्याच्यामुळं व्हिडिओ नाही बनवला मी एवढा. तर म्हटलं छोटासा का पण होईना व्हिडिओ टाकू आपण. तर सकाळीच आज काल आंबा उतरवला, आपण तुम्हाला मागे दिसत असेल बघा. तर फक्त तीन आंबे निघाले बरं का, तीन ते चार आंबे निघाले. पण तिचं सकाळचं चालू आहे की आंबा असाच उतरवला तसाच उतरवला, आणि हा आंबा त्यांनी उतरवला होता. तर तिथं चालू होतं, इथं आंबे राहिले तिथं आंबे राहिले, म्हटलं तर तू तोड आणि तेवढे पण व्यवस्थित ठेव. ती म्हणजे तुम्हाला आंबाच उतरवता आला नाही, तुम्ही कशाला आंबा उतरवला. तिला आंबा उतरवायचा होता पण तो त्यांनी तो उतरून घेतला, त्याच्यामुळे तिचं चालू होतं मुद्दाम काहीतरी नाटकं की इथंच राहिलं तिथंच राहिला. तर तिचं म्हणणं होतं की शाळेतून आल्यावरती उतरायचा होता, पण त्यांनी घेतला अगोदरच काढून. आणि व्हिडिओमध्ये यायला नाही म्हणती बरं का, व्हिडिओ तिच्याकडे जर कॅमेरा केला ना लगेच साईडला जाती आणि मागून तर खूप खोडी काढती. तिचं तर काम तिला एकदम असं दोरीमध्ये काम लागतं, थोडं का होईना पण व्यवस्थित काम लागतं. तर थोडंसं काही मागं जर राहिलं ना तर तिचा खूप गागाट होतो. तर मागचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता तिचा वाला, तर मला तर वाटतं वाल निंदायचा होता तो. तर थोडंसंच गबळं माझ्याकडून राहिलं होतं ना, तर तिचा खूप गागाट झाला होता, इथं गबळं राहिलं तिथं गबळं राहिलं. आणि चौघं जण जर आम्ही कामाला जर असलो ना, तर ती जे कोणी हजर नसतं ना त्याच्या वाट्याचं काम ती टाकून देत असती. तर किती आंबे निघाले? तीनच ना, तीनच आंबे निघाले बरं का. पण साऱ्या सकाळ चालते सर तुम्ही आंबा व्यवस्थित उतरवला नाही, आंबे मागं ठेवले. तूच तोड आता, तूच तिकडे जाऊ. तर आज आहे ना थोडंसं काम होतं गावामध्ये पण, आपलं आधार कार्ड जे असतं ना रेशन कार्ड, तर त्याच्यावरती ते केवायसी करायची होती. तर खूप दिवसापासून व्हिडिओ पण चालू होते की केवायसी करा, आपलं आधार कार्ड म्हणजे आपलं रेशन जे आहे ते रेशन कार्ड बंद होऊन जाईल, तर त्यासाठी केवायसी करायची होती. घरातल्या प्रत्येक व्यक्तीची केवायसी करायची होती. तर दादा काही कॉलेजवरून आलेला नव्हता, तर आमच्या चौघांची झालेली, अजून दादाची बाकी आहे. तर त्याचं काही ते थंब बसा ना त्याचं पण आणि दीदीचं पण, तर त्यांचे आधार कार्ड आता परत अपडेट करायचे आहे. आणि ज्यावेळेस त्यांचे आधार कार्ड अपडेट होतील त्यावेळेस त्यांचे थंब बसतील. तर आमचे ते दोघांचे ते झालेले आणि ते दोघांचे अजून शिल्लक आहे. तर ते आता गेलेले आहेत रेशन कार्ड आपलं सॉरी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी.
तर भरपूर दिवसापासून व्हिडिओ पण होते, पण मी काय त्याचा व्हिडिओ बनवला नाही. मागच्या आपल्या चॅनलच्या याच्या अगोदर त्याचे व्हिडिओ आहे केवायसी करण्याचे. जर केवायसी केली नाही तर तुमचं रेशन हे बंद केल्या जाईल. ज्या व्यक्तीची केवायसी आहे ना त्याच व्यक्तीला रेशन भेटणार इथून पुढं. म्हणजे घरातले किती काही सदस्य असो, सहा सदस्य असो, पाच असो, तीन असो, दोन असो, तर प्रत्येकाची केवायसी करणं गरजेचंच आहे. तर प्रत्येकाने ज्यांनी कोणी केलेली नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पण महत्त्वाचाच आहे. तर व्हिडिओ नक्कीच बघा सर्वांनी आणि आपली आधार कार्डाचं रेशन कार्डाची केवायसी करून घ्या. तिथं केवायसी म्हणजे का दुसरं काही नाही, तर आपला आधार नंबर घेतात आणि आपले थंब घेतात, म्हणजे जेणेकरून ह्या व्यक्तीपर्यंत आपलं धान्य रेशन हे पोचतं आहे. तर याच्यासाठीच ती ऑनलाईन एक सी ए फक्त. तर ज्यांनी कोणी केवायसी केली नसेल तर त्यांनी नक्कीच केवायसी करून घ्या. आणि वातावरण पण आज पूर्ण चेंज झालेलं आहे बरं का. दोन दिवसापासून कडक ऊन होतं आणि आज थोडंसं ऊन पण आहे आणि आभाट पण आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना ना पा पावसाने कामाला लावून दिलेलं आहे आणि स्वतः सुट्टीवर गेला आहे. तर दोन तीन दिवस झाले, तर भरपूर पाऊस झाला दोन तीन दिवसामध्ये. आणि आता म्हणजे जमिनीला भरपूर ओढ होती, त्याच्यामुळे एवढा पाऊस झाला हा काही पुरेसा नाही आहे. वारा बघा किती सुटले आज, भरपूर वारं सुटलेलं आहे, त्याच्यामुळे शक्यतो हे वारं एक तर पाऊस काढील किंवा मग पाऊस घालवील, दोन्हीतून एक काहीतरी करील. आणि आज आहे ना वालाला आपल्याला टोकर लावायचे तारी आणि टोकरं, तर तुम्हाला इकडे दिसत असेल बघा टोकरं पण आहे, हे बघा. तर समजा लावलेच आज तर त्याचा व्हिडिओ मी नक्कीच दाखवेन तुम्हाला, नाही लावले तर उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्याचा व्हिडिओ तर अजूनच छान होणार आहे आणि आपलं लोकेशन पण उद्याच्या व्हिडिओचं वेगळं येणार आहे. तर नक्कीच सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजच्या व्हिडिओला जे कोणी नवीन मेंबर असतील तर त्यांनी नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण उद्याचा व्हिडिओ थोडासा वेगळ्या लोकेशनचा येणार आहे, तर तो काय आहे उद्या नक्कीच बघा. त्याच्यामुळे जे कोणी नवीन असेल तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आपल्या. आणि इकडे मागं तुम्हाला दिसत असेल बघा, हेच आंब्याचं झाड आहे, म्हणजे खूप छोटं आंब्याचं झाड आहे बरं का, पण त्याला आहे ना पूर्ण म्हणजे याच्या अगोदर पण वाऱ्याने खूप आंबे गळून गेले आणि आता पण भरपूर पडून गेले पावसाने या वाऱ्याने. आणि आता फक्त एक ते दीड कॅरेट आंबे निघालेले, तर त्याचेच आंबे ते राहिले होते, तर ती लगेच साईडने पळून गेली खालच्या साईडनं. तर व्हिडिओमध्ये यायला नाही म्हणते, पण व्हिडिओ जर चालू झाला ना इतकी कॉमेडी करते तिथं बस कधी. आणि तिच्याच मागच्या कॉमेडीच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीनी, तर ह्या पण व्हिडिओला तसंच प्रतिसाद द्या, आपला शेतकरी चॅनल आहे. आणि इकडे बघा सगळ्या प्रकारची झाडं आहे आपल्याकडं. इकडं जांबाचं पण झाड आहे एक, आणि तिकडं ते केळीचं दिसत असेल बघा तुम्हाला वरती, तर केळीचं पण आहे आपल्याला, पण त्या केळी काही त्याचे व्यवस्थित झालेल्या नाही आहे, तर ते केळीचं झाड आपल्याला तोडून टाकायचं, ते काही ठेवायचं नाही आहे. आणि वातावरण बघा तुम्हाला इकडे दिसत असेल.
आणि इकडं बघा वाल लावलेला आहे, तर त्या वालाची पूर्ण आपली निंदणी पण झालेली आहे. आणि तुम्हाला इकडं दिसत असेल बघा, म्हणजे चार ते साडेचार फुटावर आपली सरी आहे वालाची. आणि त्याच वालाला आता तारी टोकरं करायची, तर त्याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवणार आहे, तर नक्कीच बघा. आणि पूर्ण ऊन पडलेले बरं का, थोडंसं असं म्हणजे पाऊस जर आला ना तर खूप छान वाटतं, आणि पाऊस गेला की मग असं वेगळंच वातावरण होऊन जातं. तसं आवट आहे ह्या बाजूनी, पण येईल की काही सांगता येत नाही पाऊस. इथं दिसतंय बघा तुम्हाला मागच्या साईडनं केळीचं कमळ. आणि जनावरं बघा पण चारा त्यांचा चारा पाणी झालेलं आहे आणि मस्त बसलेले. ते तिकडं पण एक आहे बघा लांब. पहिले टाकेले ना त्याच्यामध्येच पिकत घालते, पण आता तर तिथं चालू आहे. आता मी माझे आंबे सेपरेट पिकत घालील, तर म्हटलं नाही आहे त्याच्यामध्येच टाक, आणि एकसारखं ठेवले तर व्यवस्थित पिकून पण जाते मस्त. आणि आंब आंबे उतरवले का पण झाड थोडंसं वेगळंच होऊन जातं, लगेच सुकल्यासारखं वाटतं. जोपर्यंत आंबे आहे ना झाडावर तोपर्यंत झाड छान वाटतं, आणि ज्यावेळेस आंबे गेले ना त्यावेळेस थोडंसं हेच होऊन जातं. आणि फक्त त्या पाच वर्षाचं झाड आहे बरं का, हे पाच वर्षाचं झाड आहे, पण त्याला इतके आंबे येतात बस कमी. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आज जे कोणी नवीन सबस् असतील आपल्या चॅनलवर मेंबर, तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा उद्याच्या व्हिडिओसाठी. तर पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.